जय जिजाऊ, जय शिवराय, जय छत्रपती शंभूराजे. मित्रांनो, मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाज त्यांच्या हक्काच्या आरक्षणाची लढाई लढतोय. मराठा समाजाला सरसकट कुणबी आरक्षण मिळावं यासाठी पाटील प्रयत्नशील आहे आणि संपूर्ण 6 कोटी मराठा समाज हा पाटलांच्या भूमिकेशी सहमत असून तो भक्कमपणे पाटलांच्या पाठीमागं उभा आहे. आता हे सगळं सुरू होत असताना लोकसभेच्या वेळी या सरकारला खडबडून जाग आणण्यासारखे निकाल लागलेले असल्यामुळे आता विधानसभेच्या निवडणुका तोंडावर आहेत आणि या निवडणुकीच्या तोंडावरती मित्रांनो, अक्षरशः या लोकांना भीती आहे की जर हे आंदोलन आपण बदनाम भरकटवलं नाही किंवा ह्या आंदोलनामध्ये फूट पाडली नाही तर आपली दुकानदारी बंद होईल, आपले सीटं निवडून येणार नाही आणि परिणामी आपली सत्ता स्थापन होणार नाही. यासाठी या लोकांकडून खटाटोप सध्या चालू आहे की मराठा समाजात कशी फूट पडेल, कसं आंदोलन भरकटल. आता छत्रपती संभाजीनगर येथं एक सामान्य पोरगी जी तिचं नाव राजश्री उमरे सांगते, तिच्या अनेक अगोदरच्या काळातल्या पोस्ट आहेत, त्याच्यामध्ये ती राजश्री कधी उमरे होते, कधी नायक होते, नाईक सॉरी, कधी राठोड होते आणि कधी असे वेगवेगळे नावं किंवा नावं लावून ती या ठिकाणी समाजामध्ये वावरत असते. परंतु ही जी मुलगी आहे ही मराठा समाजातील आहे का? तिची नेमकी पार्श्वभूमी काय? ती अचानकपणे प्रकाश झोतात कसे काय आली? या सगळ्या गोष्टी प्रश्न उपस्थित करतात. जर आपल्या समाजाचं एक भलं मोठं आंदोलन उभं आहे आणि ते यशस्वीरित्या सध्या त्या आंदोलनाचा लढा आपण सगळे मिळून लढतोय, मग या बाईला उपोषणाची गरज काय? हा खूप मोठा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. आता या बाईला कोणी या ठिकाणी उपोषणाला बसवलं? हिचे म्हणजे परिस्थितीसाठी किंवा आर्थिक बाजू तिची बळकट करण्यासाठी किंवा तिला कुठंतरी एक स्थान मिळण्यासाठी ती त्या आंदोलनामध्ये ती सहभागी झाली आहे का, अशी या ठिकाणी आता शंका उपस्थित व्हायला लागलेली आहे. कारण की ही बाई ही भाजप या पक्षाशी संबंधित आहे आणि भारतीय जनता पार्टीचे नेते देवेंद्र फडणवीस यांच्याकडून वारंवार समाजातील किंवा इतर समाजातील जे लोक आहेत त्यांना मराठ्यांवरती सोडण्याचं काम हे देवेंद्र फडणवीस आणि त्यांचा पक्ष करतोय.
संपूर्ण राज्यातल्या मराठ्यांची च्या आरक्षणाची मागणी असताना फक्त मराठवाड्यातील मराठ्यांना हैदराबाद गॅझेट लागू करा अशी मागणी करणं हे खऱ्या अर्थानं बालिशपणाचं लक्षण आहे. काय संबंध रे तुमचा? मराठा समाज, सगळ्या महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्या आरक्षणाचा प्रश्न सध्या पेंडिंगमध्ये आहे, खूप ज्वलंत मुद्दा तो आहे आणि तो सगळं सुरू असताना तू फक्त मराठवाड्याच्या मराठ्यांनाच आरक्षण मिळालं पाहिजे असं जर का बोलत असेल तर ते खूप हास्यास्पद आहे आणि शंका उपस्थित करणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, ज्या रेकॉर्डिंग सध्या समाज माध्यमांमध्ये व्हायरल होत आहे त्याच्याहून हे स्पष्ट झालेलं आहे की हे लोक सुपारी घेऊन हे आंदोलन सगळं यांनी उभा केलेलं आहे आणि हे सगळं राज्याचे गृहमंत्री आणि सत्तेत बसलेले लोक यांच्या माध्यमातून हे सगळं चालू आहे. परंतु आमच्यासारखे काही जे जागरूक मराठी आहेत त्यांनी सोशल मीडियाला हत्यार बनवून यूट्यूब, इंस्टाग्रामवरती पोस्ट सोडून किंवा या बाईच्या बद्दल संशोधन करून तिला उघडं पाडण्याचं काम मराठा समाजातील तरुणांनी केलेलं आहे. याच्यामध्ये असंख्य मराठ्यांची पोरं ही यूट्यूब, इंस्टाग्राम व्हिडिओ क्रिएटर आहेत आणि ते हे काम करत आहेत. त्याच्यामुळे या बाईचा भांडाफोड होण्यामध्ये जास्त वेळ लागला नाही. लवकरच या बाईचा भांडाफोड झाला आणि ही बाई उघडी पडली की नेमकी ही कोण, काय, कसं. मित्रांनो, मुद्दा हाच आहे की घोंगडी ज्या बैठका सुरू आहे त्याच्यामध्ये प्रचंड प्रतिसाद तर पाटलांना भेटतच आहे, त्याच्याबद्दल काही वाद नाहीये. परंतु आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये आपल्या पक्षाचं काय होईल या विचाराने हे लोक आंदोलन भरकटवण्यासाठी प्रयत्नशील आहे. हे सर्वप्रथम तमाम मराठ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि जरांगे पाटलांच्या पाठीमागं भक्कमपणे उभं राहिलं पाहिजे, कारण हा माणूस मॅनेज होत नाही, हा माणूस कुठेही थांबत नाही. आंदोलन मागं घ्यायला तर हा माणूस नावच घेत नाही. तर मग काय करायचं, तर हे आंदोलन बदनाम कसं होईल, कसं भरकटवलं जाईल या दिशेनं या लोकांचे प्रयत्न चालू आहे. हे प्रयत्न तुम्हाला आम्हाला सगळ्यांना मिळून हाणून पाडायचे आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणामध्ये कसा पाठिंबा पाटलांना देता येईल या दिशेनं आपल्याला आगेकूच करायची आहे. मित्रांनो, या सगळ्याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं, तुमचं मत, अभिप्राय, प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये द्या. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय शिवराय.